असायला हवं. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावंसं वाटतं, देवाला हा शुद्ध भाव द्या आणि ज्याचं मन एकाग्र झालं ना महाराज, तो काही कायापालट करू शकतो. मग देव तर काय चीज आहे. अहो साधा धनगरांचा मुलगा, मेंढपाळांचा मुलगा, मायबापांचा बिरदेव डोणे आज IAS अधिकारी व्हावा. आज आमच्या घरामध्ये काय कमी आहे महाराज? आमच्या मुलांना काय कमी आहे? आज शिक्षणाला सगळं काही मिळतंय. मायबाप वडिलांनी भरपूर पैसा द्यायचा त्यांचा प्रयत्न चाललेला आहे, मुलाला सगळं काही मिळतंय, परंतु आमच्या इथले मुलं IAS होऊ शकत नाही. मायबाप त्या मुलाचं कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे की आज मेंढपाळाचा मुलगा IAS होतो. महाराज भारतानं नव्हे, आपल्या सगळ्या महाराष्ट्रानं डोक्यावर घेतलेला तो एक मुलगा होता, तुमच्या आमच्यासारखा असतो. मायबाप रिझल्ट लागला तर हा मुलगा मेंढ्या चारत होता, त्यालाही माहिती नव्हतं की आपलं सिलेक्शन झालेलं आहे. महाराज जर या गोष्टी आम्ही अभ्यासानं प्राप्त करू शकतो तर देवाला प्राप्त करायचं काय अवघड आहे हो. म्हणून देवाला जर प्राप्त करायचं असेल तर तुम्हाला अभ्यास करावाच लागेल. मग हा अभ्यास म्हणजे काय? बे के बे, बे दुनी चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, इथं पाठांतर तरी करायला लागतंय महाराज, ठीक आहे ना. परंतु देवाची प्राप्ती करायची असेल तर आम्हाला बाकी दुसरं काही करायचं नाहीये. आम्हाला फक्त देव आपलासा वाटला पाहिजे आणि रात्रंदिवस आम्ही देवाकरता म्हटलं पाहिजे, देव माझा माझा
माझा माझा माझा माझा देव माझा मी देवाचा.
देव माझा.
देव माझा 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 देव माझा मी देवाचा.
देवासाठी हात वर करा बरं, महिला वर्ग पुरुष वर्ग सर्वांनी हात वर करा प्रेमानं. देवाचं गोड भजन करा आणि विठ्ठला करता म्हणा, विठ्ठलासाठी म्हणा. विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल
माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
आवाज येत नाही पाठीमागं.
विठ्ठल माझा
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
पाठीमागं आवाज येत नाही.
वा वा वा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. माझा माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
वा, एकदा जोरदार टाळ्या नागझरीकरांसाठी. सुंदर आनंद आला महाराज. ठीक आहे ना? Priyanka didi YouTube चॅनलवरती माझं चॅनल सर्च करा, नागझरीचं कीर्तन तुम्हाला लाईव्ह झालेलं दिसेल बरं का. त्यामुळे तुमचं हे भजन आहे ते नक्की युट्यूबला दिसणार आहे. म्हणून सर्वांना टाळ्या वाजवायला लावल्या. कोण पेंगत होता, कोण झोपत होता, कोणी टाळे वाजवले नाही, हे सगळं उद्या मला कळणार आहे. त्यामुळे रिझल्ट लगेच नागझरीत उद्याच संध्याकाळपर्यंत आहे. विठ्ठला विठ्ठला. हो महाराज, तुकोबारायांनी सांगितलं आम्हाला देवाला आपलंसं करण्याकरता देव आधी आम्हाला आमचा वाटला पाहिजे. कीर्तनात येऊन बसण्या अगोदर आम्हाला कीर्तनाबद्दल थोडीशी तरी आवड असली पाहिजे. आवडीशिवाय माणूस इथं पोचत नाही महाराज. ठीक आहे ना? मग कीर्तनाला चला चला म्हणलं तरी मला चार कारण समोर येतातच. अहो यायचंच होतं, पण काय करणार, सकाळी जरा 4 वाजता उठलो होतो, उसाला पाणी पाजायला गेलो होतो, एक जणांचं लग्न करायचं होतं, एकाच्या वास्तुशांतीला गेलो होतो. परिणाम असा झाला एवढा कंटाळा आलाय, आता कीर्तनात काय 2 तास दम निघणार, पण मला कीर्तनाला मात्र यायचं होतं. हे उत्तर सुद्धा आम्हाला ऐकायला मिळतात महाराज. ठीक आहे ना? आणि हा प्रपंच करत करत महाराज आम्ही प्रपंचाला साथ देतो, आम्ही प्रपंचातली सगळी कर्म करतो, परंतु नेमका परमार्थ आणि कीर्तन भजनाच्या वेळी महाराज हाच प्रपंच आळस आम्हाला आडवा येतो. त्यावेळी सांगावं असं वाटतं, तुकोबाराय म्हणतात हे मन भक्तीत लीन झालं पाहिजे. आणि या मनाला कंटाळा येणारच, या मनाला आळस येणारच, या मनाला भागशीन येणारच, पण हा जर पळवून लावायचा असेल तर आम्हाला भक्तीमध्ये मन एकाग्र करावं लागेल. मग त्यावेळी आम्ही त्या मनाला सांगू शकतो, देवा आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना, आता कोठे धावे मना, आता कोठे धावे.
तुमचं चरण दे देविया, तुमचं चरण दे धनिया, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन. अवघा झाला आनंद, अवघा झाला आनंद, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन गेला, भाग गेला शीन. वा, पखवाज वादकांसाठी एकदा जोरदार टाळ्या. भाग गेला शीन गेला, अवघा झाला आनंद. परिणाम असा झाला, प्रेम रसे बैसली मिठी, आवड लाठी या मुखासी. या मुखाला आता देवाच्या नामचिंतनाशिवाय दुसरं काही आवडत नाही. मग हे मन किती महत्वाचं आहे महाराज. पण परमार्थ करायचा असेल तर या मनाला जिंकता आलं पाहिजे. ज्यानं मायबाप मनाला आपल्या काबूत केलं, या मनावरती बोलणारे एक संत होऊन गेले महाराज, की आयुष्यभर फक्त मनाला उपदेश केला, एका व्यक्तीला उपदेश न करता व्यक्तीच्या मनावरती बोलणारे एक परमसंत आपल्या सातारा जिल्ह्यात होऊन गेले महाराज. ठीक आहे ना. म्हणा सज्जना भक्ती पंथेची जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे, जनी वंदते सर्व भावे करावे. जय जय रघुवीर समर्थ. मनाचा उपदेश आहे महाराज, ठीक आहे ना. आणि या मनाला आणखी काय सांगावं? मन लागो रे लागो रे माझे गुरुभजनी, गुरुदत्ताच्या चरणी, दत्तनामाच्या कीर्तनी. मन लागो रे लागो रे माझे गुरुभजनी. अजून काय सांगावं महाराज, मन हे असं, म्हणून मनाला स्थिर करा. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडोने दे.
महाराज देवाला आम्हाला संसाराच्या व्यसनापासून बाजूला जाऊ दे, हे मन तुझ्या चरणाशी लीन लावू दे, एवढं मागणं मागायचं आहे. परंतु आमचं झालं वेगळं, आम्ही फक्त संसारामध्ये मन लागावं असं देवाला सांगितलं. देवा माझ्या नवऱ्यानं माझ्या प्रपंचाकडे लक्ष घातलं पाहिजे. नवरा वरा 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 फक्त गावाकरता राजकारण समाजकारण करत फिरतो, नवऱ्याचं संसारात लक्ष नाही. आम्ही देवाला प्रार्थना काय करतो, देवा म्हणशील असा नवस करते, म्हणशील ते देते, परंतु माझा नवरा मात्र योग्य मार्गावर आला पाहिजे. योग्य मार्ग कोणता? अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. या बिचारीनं एवढं कष्ट करून संसार केला, या बिचारीला वाटतं माझ्या नवऱ्याला प्रपंचामध्ये लक्ष द्यावं, माझा संसार सुखाचा व्हावा. महाराज हे तुमची आमची गोष्ट नाही, साक्षात जगद्गुरु तुकोबारायांच्या पत्नीला सुद्धा वाटत होतं या काळ्या विट्याच्या नादाला लागून माझा नवरा पूर्ण येडा झाला, त्याला संसार कळेना, त्याला पोरं बाळ कळेना. काळ्या इठ्या, अरे तुझ्यामुळं माझ्या प्रपंचाचं वाटोळं वाटोळं झालं, असं बोलणारी कोण होती? नागझरीतली जिजाऊ होय. जिजाबाई आहेत का नागझरीमध्ये? आहेत होय. वा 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 वा. जिजाबाईंचे तुकोबाराय आहेत का नागझरीत? त्या जिजाऊंना देवाला टाकून पडला, अरे तुझ्यामुळे वाटोळं झालं संसाराचं. आमची जिजाबाई म्हणते मी वाटोळं करून घेणाऱ्यातली नाही, तुला बी सोडायची नाही. नागझरीतली जिजाऊ बोलणार आहे महाराज, ठीक आहे ना. परंतु तुकोबारायांना मात्र माझ्या भगवंतापासून नामापासून बाजूला करणं इतकं सोपं नव्हतं. म्हणून तुकोबाराय सांगतात आयुष्याचं कल्याण झालं, आम्ही आलो होतो यासाठी केला होता अट्टाहास. कशासाठी? शेवटचा दिवस गोड करण्याकरता. अरे आता आयुष्याचं कल्याण झालं, आता आमची अवस्था कशी आहे? अभंगाचं द्वितीय चरण.
आता निश्चिंतेने पावलो विसावा, आता निश्चिंतेने पावलो विसावा, आता निश्चिंतेने पावलो विसावा, आता निश्चिंतेने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
कुंडलिया धावा तृष्णेचिया, कुंडलिया धावा तृष्णेचिया, कुंडलिया धावा तृष्णेचिया, कुंडलिया धावा तृष्णेचिया, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.
आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. ही तृष्णा माईबाबा आम्हाला आयुष्य जगायला आणि पळायला शिकवते महाराज, ठीक आहे ना. तृष्णा म्हणजे या शब्दाचा अर्थ इथं हा घ्यायचा आहे महाराज, आमची इच्छा आणि आमची आसक्ती, ठीक आहे ना. आम्हाला हे घ्यायचंय, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला हे मिळवायचंय आणि ते मिळवण्याच्या पाठीमागं महाराज आमच्या आयुष्याचा बराच कालावधी निघून जातो. परिणाम असा होतो, आयुष्याची ही पळापळ आमची कधीही थांबत नाही. आम्ही सांगतो हो चला कीर्तनाला, तरुण मुलं म्हणतात हे काय वय आहे का आता परमार्थ करायचं, टाळ कुटायचं, असू दे चला 50 नंतर 40 नंतर काय काम आहे, आम्ही येऊ 40 50 नंतर. 40 50 आलं की महाराज म्हणतात अरे आहे अजून बराच वेळ, एक 5-10 वर्ष अजून थोडंसं जगून घेतो आणि मग लागतो नामस्मरणाला. परिणाम असा होतो, 50 60 आले महाराज वेळ निघून गेला. परिणाम असा होतो, परिणाम असा होतो, जे करायचं होतं ते तसंच राहून गेलं आणि आम्ही फक्त मी आणि माझं एवढं फक्त आयुष्य जगत राहिलो. आमची मुलं.